श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी आईचा हा पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर मनाचा धीर ठेवा, संयम ठेवा, कारण तुमच्या दिशेने आता चमत्कार घडणार आहे. मोठे आशीर्वाद जे तुम्ही मागितले आहे ते तुम्हाला मिळणार आहे. देव म्हणतात, माऊली म्हणतात, बाळा, तुझ्या वेदना दुःख हरण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल तेव्हा तुला काही चमत्कार मिळू लागतील. मला माहीत आहे की तू या काळात सुद्धा खूप काही काळजीत आहेस बाळा, म्हणूनच मी हा संदेश तुझ्यापर्यंत देत आहे. विचार करणे थांबव आणि कृतीवर लक्ष केंद्रित कर. ज्या क्षणाला तुला हा संदेश प्राप्त होईल आणि तू मनपूर्वक श्रद्धेने त्याला ऐकू लागशील, त्या क्षणापासून तुझ्या मनात काही जे असेल ते पूर्ण करणारे आशीर्वाद येत आहेत. तू विचार करणे थांबव आणि कृतीवर लक्ष केंद्रित कर. हे मी का सांगत आहे तुला लवकरच कळणार आहे. तुम्ही आता त्या कार्याने व्यस्त होणार आहात, कारण तुम्ही ते आकर्षित करत आहात. तुम्हाला हवा असलेला पैसा, तुम्हाला हवे असलेले ते आंतरिक सुख येत आहे. मला माहीत आहे प्रत्येक गोष्टीसाठी लागणारा पैसा हा तुम्हाला तुमच्या आर्थिक बाजू मजबूत करण्यासाठी हवा आहे. आर्थिक प्रश्न खूप काही मोठे आहेत तेही मी जाणतो. तुम्ही जी काही प्रार्थना करता तीही मी ऐकतो. मला माहीत आहे की तुमचे प्रश्न कसे सोडवावेत, काय हालचाल करावी ज्यामुळे तुमच्या आयुष्यात ते परिवर्तन घडेल. देव म्हणतात, जर तू हा संदेश ऐकत आहेत तर लवकरच तुम्ही एका आर्थिक स्वातंत्र्यासाठी स्वतःला तयार करत आहात. मला माहीत आहे की तुम्ही मागील काळात खूप काही आर्थिक समस्यांना सामोरे गेले आहात. तुम्ही जे इच्छित होतात त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचत नव्हत्या आणि त्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना केली आहे, विनंती केली आहे. म्हणूनच देवाने तुमच्यासाठी आता असे द्वार उघडले आहे जिथून येणारे आर्थिक बळ तुमच्यासाठी त्या सर्व काही गोष्टी करेल ज्यामुळे तुम्ही सुख, संपन्नता आणि वैभवता प्राप्त कराल. मला माहीत आहे मागील काळात तुम्ही ज्या इच्छा करत होतात त्या काही कारणांमुळे मागे राहत होत्या. त्यात एक सर्वात प्रभावी तुमची अडचण म्हणजे ती पैशामुळे, आर्थिक समस्येमुळे येत होती. पण आता तुमचा तो मागील काळ तुम्ही विसरावा आणि आनंदाने हा संदेश स्वीकार करावा, कारण पुढील काही मिनिटे तुमच्या जीवनात आनंद आणि उत्साह देणारे ठरणार आहेत. तुम्ही जे काही कर्म करत आहात त्या कर्मात तुम्ही आर्थिक सबलतेसाठी जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्हाला मोठे यश प्राप्त होईल. तुमच्या सुविधा वाढू लागतील. देव तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करत आहे. जे कोणी स्वामी भक्त या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जा असलेला संदेश ऐकत आहेत आणि स्वीकार करत आहेत, त्यांच्या आर्थिक समस्या लवकरच सोडवणारे आशीर्वाद त्यांच्यापर्यंत येतील, त्यासाठी सज्ज व्हा. तुम्ही तयार असाल तर होय स्वामी माऊली, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो, मी तुमची प्रार्थना केली आहे आणि आर्थिक सबलता मला हवी आहे असे टाईप करा. तुम्हाला आणि तुमच्या जीवनाला प्रेरणा देणारा हा संदेश ठरेल. जर तुम्ही पुढील काही मिनिटे लक्षपूर्वक हा संदेश ऐकला तर स्वामी तुम्हाला काही संकेत देत आहेत, ते मनपूर्वक स्वीकार करा, कारण तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे. तुमच्याजवळ जे काही नकारात्मक विचार आहेत ते सर्व काही स्वामी माऊलींच्या चरणावर या क्षणाला सोपवण्याची तुमची तयारी असेल तर तुम्ही सुख, आनंद आणि विपुलता भरभराट आकर्षित करणार, यात कुठलीही शंका नाही. जर तुम्ही सहमत असाल आणि आशीर्वाद स्वीकार करत असाल तर होय स्वामी माऊली, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. जर तुमच्या वेदना दुःख हरण करणारा हा संदेश तुम्हाला एक क्षणही जाणवत असेल तर शेवटपर्यंत या संदेशाचा स्वीकार करा आणि देव तुमची प्रार्थना ऐकत आहेत आणि पुढील क्षणाला तुम्ही तो चमत्कार आकर्षित करत आहात असे चित्र तुमच्यापुढे येईल आणि तुम्ही ते जर मनपूर्वक स्वीकार केले तर तुमच्यासोबत चमत्कार होण्यापासून कोणीही तुम्हाला वंचित करू शकणार नाही. देवाची कृपा, देवाचे आशीर्वाद प्राप्त करत असताना कितीही अडथळे जरी आले तरी देवाची कृपा प्राप्त होते, कारण देव दिव्य दृष्टीने तुमच्याकडे पाहत आहेत. आज माऊली तुमच्यापुढे लक्ष्मी रूपात आले आहेत. तुमची भरभराट व्हावी म्हणून स्वामी तुम्हाला आशीर्वादित करत आहे. तुम्ही काही क्षण या स्वामी माऊलींच्या मूर्तीकडे पहा आणि तुम्ही काही काळातच तो चमत्कार आकर्षित कराल हे नक्कीच. जर तुम्ही सहमत असाल तर होय म्हणा आणि आशीर्वाद स्वीकारण्यासाठी तत्पर व्हा. कधीकधी सामान्य मनुष्यांचा काही दैवी चमत्कारांवर विश्वास देखील बसत नाही, पण तुमची प्रार्थना आणि तुमचे मनोबल आणि देवाची केलेली भक्ती ते सर्व काही साध्य करून देऊ शकते. तुम्ही चमत्कार आकर्षित करत आहात. माऊली म्हणतात, बाळा, मी तुझ्या पुढे आलो आहे ती तुझी समस्या नष्ट करण्यासाठी, कारण मी तुला त्या क्षणापासून जाणतो तू ज्या क्षणापासून या पृथ्वी तलावर आहेस. बाळा, माझे आशीर्वाद कल्याणकारी आहेत, ते आज या संदेशाच्या मार्फत तुझ्यापर्यंत आले आहेत. तू जर या संदेशाचा पूर्ण स्वीकार केला तर तुम्हाला असलेले त्रास, तुम्हाला असलेले खूप काही शंका कुशंका या क्षणाला संपून जाईल, कारण पुढील क्षणात तुम्ही माझे आशीर्वाद बाळ असाल. जर तुम्ही हा संदेश मनपूर्वक श्रद्धेने ऐकत आहात आणि स्वीकार करत आहात तर अगदी पुढील क्षणात देखील चमत्कार होतील. तुम्ही विश्वास ठेवावा, कारण देव देवांचे आशीर्वाद घेऊन तुमच्यापर्यंत आले आहेत. तुमच्या कल्पनेपेक्षा तुम्हाला अधिक मिळेल. तुम्हाला असे वाटते की मी मागील काळात खूप काही गमावले आहे, माझ्याजवळ ते असायला हवे होते, पण ते आज माझ्याकडे नाही. तर देव म्हणतात, त्यासाठी प्रार्थना कर, कारण तुझा येणारा पुढील काळ तू जाणत जरी नसला तरी तुझा देव घडवू शकतो. ते अशक्य आहे असे तुला वाटत असेल, पण ते शक्य होऊ शकते. म्हणून प्रार्थना कर आणि विश्वासाने कर की तुला ते मिळत आहे. बाळा, तुझे प्रारब्ध माझ्या हाती आहे. तू ते चांगले कर्म करावे अशी मी तुला आज्ञा करतो. जेव्हा तुम्ही चांगले कर्म कराल तेव्हा तुम्ही अधिक चांगले आकर्षित कराल. या भौतिक आयुष्यातच काय, पण तुला प्रत्येक ठिकाणी माझी साथ मिळणार आहे. तू माझे प्रिय बाळ आहेस, म्हणूनच मी आज तुझ्यावर आनंदाचा, सुखांचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. तुम्ही आणि तुमचे संपूर्ण कुटुंब कुठल्या परिस्थितीतून जात आहात, तुम्ही काय करत आहात आणि तुम्ही कोणत्या क्षणाला माझ्याकडे काय मागत आहात हे सर्व जाणत असताना जर तुम्हाला काही मागत असलेले मिळत नसेल तर त्यासाठी काही काळ थांबा.
विचार करा की ते तुमच्यासाठी खरंच योग्य आहे का? देव तुमच्यापर्यंत तेच देतात जे तुमच्या भाग्यात आणि तुमच्या आनंदासाठी आहे. बाळा, जर तू अन्य काही गोष्टींचा हट्ट धरला असशील जे पुढे चालून तुझ्यासाठी योग्य ठरणार नाही, कारण मी तुझे भूत, भविष्य आणि वर्तमान जाणतो, तुझ्या इच्छांनाही पाहतो. पण तुझा त्यावर विश्वास असला पाहिजे की देव तुला जे काही देत आहे, जे तुझे कर्म तुला देत आहे, त्यात जर तू समाधानी नसशील, तुझ्या मनात व्यग्रता असेल, शांतता नसेल, तर आज मी तुला शांततेचा आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. मनात तुझ्या खूप काही प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्यासाठी तुला काही काळ लागत आहे. होय, तो लागू दे, कारण सर्वच प्रश्नांची उत्तरे एक सोबत मिळणार नाही. बाळा, तू गोंधळून जाशील. त्यापेक्षा परिस्थिती कशी हाताळायची, तुझ्यासाठी काय करायचे हे तुझ्या देवावर सोडून दे, कारण देव तुझ्यासाठी योग्य निर्णय घेत आहेत. तुम्ही जरी आज काही गोष्टींपासून वंचित असाल तर ते तुमच्या सुखासाठी घडत आहे हे विसरून चालणार नाही. देव तुमचे रक्षण आणि तुमचे संरक्षण करत आहेत. जर मी 6 दिवसात पृथ्वी आणि हे ब्रह्मांड निर्माण केले आहे तर मी सर्व काही अशक्य गोष्टीही शक्य करून देऊ शकतो. तुझ्या आयुष्यात माझे चमत्कार येत आहेत, त्यामुळे चिंता करू नका. काही क्लेश असतील, काही त्रास असतील, काही वादविवाद घडत असतील तर खूप काही त्रागा करून घेऊ नका. संयमाने काम घ्या, कारण तुमचे कुटुंब हे तुमचेच आहेत, त्यातील सदस्यही तुमचेच आहेत. विनाकारण कुणावरही दोषारोपण होत असेल तर ते टाळणे उचित आहे. तुमच्या कुटुंबात खूप काही वादविवाद सुरू असतील, काही कटकटी काही छोट्या मोठ्या कारणांनी निर्माण होत असतील तर एकदा सर्व मिळून नामस्मरण करायला बसा. जेव्हा तुम्ही याचा अनुभव कराल तो तुमच्यासाठी दिव्य असेल. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही जर हा अनुभव घेतला असेल तर होय म्हणा, आणि तुम्ही करण्यासाठी तत्पर असाल तर होय देवा मी ते करेन असे टाईप करा.
घरातल्या प्रत्येक सदस्याने जर 10 ते 15 मिनिटं नामस्मरण श्री स्वामी समर्थ केलेत तर तुम्ही पाहाल की घरातले क्लेश कमी झाले आहेत, घरातले वातावरण शुभ होत आहेत. कधीही विसरू नका की देवाला तुमची काळजी आहे, देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. देवाचे अफाट आणि अनंत कार्य आपल्या सामान्य माणसांच्या विचाराच्या पलीकडे आहे. म्हणून देवाचे स्मरण करत असताना संपूर्ण विश्वास देवावर आणि देवाच्या अनंत शक्तीवर ठेवा. बघा, तुमच्या दिशेने चमत्कार घडू लागतील. तुम्ही जे काही आकर्षित करू इच्छिता ते तुमच्याजवळ आपोआप येऊ लागेल. तुम्ही जर स्वामी भक्त आहात, तुम्ही स्वामींचे काही चमत्कार, काही आशीर्वाद आजपर्यंत प्राप्त केले असतील तर होय म्हणा, मी ते स्वीकारले आहे, मी आशीर्वाद चमत्कार अनुभवले आहेत असे टाईप करा. आणि तुमची अनुभवण्याची इच्छा असेल तर स्वामी समर्थांचे नामस्मरण करत राहा, कारण त्यामुळे तुमची ऊर्जा वाढू लागेल. तुमच्यात सकारात्मकता निर्माण होऊन आळस आणि खूप काही त्रास कमी होताना दिसून येतील. मला माहीत आहे खूप जणांना वेळ मिळेल आणि खूप जण वेळ असूनही करत असतील किंवा नसतील, पण यापुढे तुम्ही प्रयत्न करा की जर तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्य जरी 10 मिनिटे एकत्र बसून नामस्मरण करत असाल तर घरातली पवित्र ऊर्जा होईल आणि घरात जे क्लेश होतात, काही त्रास होतात ते सहजासहजी निघून जातील. तुम्हाला माहीतसुद्धा पडणार नाही की काय घडले आहे आणि स्वामी चमत्कार करून तुमच्या आयुष्यात ते सुखद अनुभव तुम्हाला देऊ लागतील. स्वामी माऊलीच्या नावाने एकदा जयघोष करा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हा संदेश जर तुम्हाला आवडला असेल, जर तुम्ही या संदेशाला इथपर्यंत स्वीकार केले आहे तर स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समृद्धी, आरोग्य आणि भरभराट देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.